हाय. हाय, तुम्ही कुठून बोलताय ते नक्की सांगा. मी पहिल्यांदाच लाईव्ह आलेली आहे, त्याच्यामुळं थोडी भीती वाटते. पुण्यावरून बोलताय, thank you. मी संभाजीनगरचे आहे. हाय, नमस्कार ताई. मला नक्की सांगा तुम्ही मला कुठून सपोर्ट करताय तर, कारण की मी पहिल्यांदाच लाईव्ह आलेली आहे. कशा आहात? छान आहे. बोला की लक्ष्मीताई. हो ना, तुम्ही पण बोला. कुठून आहात तुम्ही? मी संभाजीनगरचे आहे. तुमचा वॉच टाईम किती झाला आहे? तर माझा वॉच टाईम, मी वॉच टाईमवर कंप्लीट नाही केलेलं, मी व्ह्यूजवर कंप्लीट केलेलं आहे चॅनल आणि खूप छान सपोर्ट केलेला आहे सगळ्यांनी. तर मला असाच सपोर्ट पाहिजे, त्याच्यामुळं मी लाईव्ह आलेली आहे. कुठून आहात तुम्ही? मी संभाजीनगरची आहे ताई. बरं, जेवण झालं का? हो, दुपारचं झालंय जेवण. जय भवानी, जय शिवराय. घाबरू घाबरत जाऊ नका, शांत बोला. हो, मला सवय नाही आहे आणि मी मेन म्हणजे अजून ब्लॉग पण स्टार्ट नाही केले, शॉर्टच टाकते फक्त. आणि मला ब्लॉगिंग पण करायची इथून पुढं, त्याच्यासाठी मला लाईव्ह यावं लागलं, कारण की मला विचारायचं की आवडेल की नाही आवडेल. आणि खूप छान सपोर्ट केलेला आहे माझ्या चॅनलला, त्याच्यामुळं सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.
नाही नाही, आपण व्ह्यूजवर कंप्लीट केलं ना तर वॉच टाईमची काहीच गरज नाही राहत, कारण की एकच ऑप्शन आपल्याला कंप्लीट करायचा असतो. कुठे राहता तुम्ही? शीतल, मी संभाजीनगरला राहते. हळूहळू जमेल. हो जमेल, नक्की जमेल. हो की बिनधास्त करा. हो करेल, कारण की मला म्हणजे अजून फोन समोर अशी शूट करायची भीती वाटते. ही शॉर्टचं कसं असतं की आपण म्हणजे डायरेक्टली नाही राहत ना, दुसऱ्यांच्या याच्यावर बनवते मी, अजून माझ्या आवाजातले पण बनवणार आहे. आणि नक्की थोडे घाबरतं माणूस सुरुवातीला, पण लागेल हळूहळू सवय. आणि मला हे सुरुवात करायची आहे व्हिडिओची. ओळखलं का तुम्ही? शीतल, नाही ओळखलं. मी तुम्हाला मुंबईमध्ये बघत आहे. Thank you. घाबरू नका, मी तिथे आहे, फक्त बाळगा आणि तुम्हाला काय म्हणायचे आहे ते सांगा. हो नक्की सांगेल. तुमचा आवाज छान आहे. Thank you. होतं नवीन नवीन, नंतर जमेल. हो नक्की जमेल. सुरुवातीला मला जेव्हा मी शॉर्ट टाकायची तेव्हा पण असंच होत होतं, पण मला खूप छान सपोर्ट केला. तुम्ही माझ्या लाईव्हला आला होता. हो, तुमचा लाईव्ह बघितला, मग माझ्या नंतर लक्षात आलं की आपण पण लाईव्ह जाऊ, कारण की सबस्क्रायबर माझे खूप सारे आहे. आणि असंच वाटतं म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की व्हिडिओ पण टाकावं, लाईव्ह पण यावं. मी मागे एकदा आली होती पण डिलीट केलं होतं, कारण की मला जमत नव्हतं. तुम्ही रोज लाईव्ह घेत जा. हो घेत जाईल, पण छोटं बाळ आहे माझं, मुलगी तीन वर्षाची आहे, खूप परेशान करते, त्याच्यामुळे होत नाही. तर मी आता तिला झोपून लाईव्ह आलेली आहे, तर जमेल नक्की, जमेल तेव्हा मी नक्की येत जाईल. खूप छान व्हिडिओ असतात तुमचे. Thank you. तुम्ही संभाजीनगरला कुठे राहता? मी संभाजीनगरला टी पॉईंट, हर्सुल टी पॉईंटमध्ये पशे मध्ये राहते. कार्टून आहे तुम्ही सांगा. तुम्ही पण लाईव्ह येत जावा. हो नक्की येत जाईल. मला ना तर नाव घेऊन मेसेज जमत नाही वाचायला, पण प्रयत्न करणार. मी तुम्हाला पहिल्यांदा बघते. तुमचे नाव काय आहे? माझं नाव लक्ष्मी आहे, लक्ष्मी तुपे, संभाजीनगर.
बोलत नाही माझ्याशी माझ्याशी नाही, सगळ्यांशी बोलणार आहे. मला ते मेसेज एकदम खूप येत आहे, तर वाचते मी हळूहळू. मुंबईचे आहात की तुम्ही? नाही, संभाजीनगरचे आहे मी. बाय. का बरं बोला की सांगा मला माझे व्हिडिओ आवडतील का बघायला नक्की, कारण की मी झाले आठ दिवसापासून थोडे कमी टाकलेले आहे व्हिडिओ, तर मी उद्यापासून चांगले टाकेल आणखी आणि व्हिडिओ पण बनवायचे प्रयत्न करेल, लॉंग व्हिडिओ. तुम्ही लाईव्ह चालू करून साईडला ठेवून दिला तर चालतं का बरं? असं का बरं चालतंय? मला कळालं नाही. आम्ही पण संभाजीनगरचे आहात. हो का? तर कुठले आहात नक्की सांगा. तुम्ही खूप खूप thank you सांगितल्याबद्दल. कोणते कोणते संभाजीनगर? संभाजीनगर संभाजीनगर एकच आहे. मी तुम्हाला मुंबईमधून बोलत आहे. Thank you. डोंबिवलीमध्ये राहते. Thank you thank you. एवढ्या म्हणजे खूप छान लांब लांबून सपोर्ट करताय मला, तर असाच सपोर्ट मला कायम असू द्या आणि ब्लॉगिंगला पण मला असाच सपोर्ट करा. आणि माझ्याकडून होईल तेवढं मी शूट करेल माझी लाईफस्टाईल आणि थोडंसं जे माझ्याकडून मी दाखवेल दाखव म्हणजे शूट करेल आणि केले जाईल, मी दाखवायचा प्रयत्न करेल. कोणत्या भागात येते? हो का? तुम्ही कुठून बोलताय मला ते सांगा. कोणत्या भागात येते? संभाजीनगर एकच आहे, जे का त्याला आधी औरंगाबाद म्हणत होता ना, तेच. सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी खूप दूरचा आहे. हो का? तरी पण तुम्ही कुठं राहता मला नाव सांगा. विदेशात राहता की देशात राहता? राजनगाव, राजू राजनगाव रजनगाव औरंगाबाद पासून. कसे आहात सगळे? मजेत ना? तर उशीर झाला थोडासा लाईव्ह यायला, ह्या वेळेला बऱ्याच जणांना टाइम नसतो.
मी पहिल्यांदाच तुम्हाला बघतोय त्यामुळे पहिल्यांदाच तुम्हाला बघते त्यामुळे, नाहीतर मी तुमचे हे चॅनल पहिल्यांदा बघत आहे म्हणून तुमचे नाव विचारले होते. त्याबद्दल पण खूप खूप thank you. आणि तुम्ही ऐकलं असेल तर डोंबिवलीवरून बोलत आहे. हो नक्की. ताई कशा आहात? छान आहे, मस्त आहे. ताई तू पैंजण घालतेस का? हो घालते की. ताई चॅनल लवकर मॉनिटाईज होणार आहे. हो तुमचं का? ताई काय हे? ताई मी डिझायनर आहे. डिझायनर म्हणजे नेमके कशाचे डिझायनर आहे तुम्ही? साडीचे की ब्लाऊजचे? नेमके कोणते डिझायनर आहे नक्की सांगा मला. नांदेड नांदेड माहीत आहे का? हो मग नांदेड माहीत आहे मला. ताई कसले आहे पैंजण तुझे? माझे पैंजण पायातले पैंजण तर येतच नाही ना व्हिडिओमध्ये. पैंजण कोणते मग तुमचे? तुमचा छोटे आहे की मोठे? मी नांदेडचा आहे. हो का? Thank you. एवढ्या लांबून लांबून बघताय मला, खूप छान सपोर्ट, मला खूप छान वाटतंय मला एवढ्या लांबून लांबून सपोर्ट करताय तर. ताई दाखवा की पैंजण. पैंजण पायातले चेन बोलतो आम्ही. आमच्या पैंजण म्हणजे चेन. आम्ही जे पायात लेडीज पायात चेन घालते ना त्याला पैंजण म्हणतात. म्हणजे पैंजणला आम्ही चेन बोलतो. प्लीज ताई चेनच ताई. हो का? बरं बरं ठीक आहे, नक्की दाखवेला, पण आता नाही होणार कारण की पाठीमागे मी बाळाला झोपी घातलेलं आहे, तर सॉरी. <laughs> परत एखाद्या वेळेस एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यामुळे मी तुमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून लाईव्ह लाईव्ह सोडत आहे. खूप खूप धन्यवाद. बाय बाय, उद्या लाईव्हला भेटू नक्की ताई. Thank you. दाखव ना ग. मी पहिल्यांदाच तुम्हाला पाहिलं लाईव्हला. Thank you. Please ताई दाखव ना. हो का? बरं, असं लाईव्ह सोडून मध्येच मला मी पहिल्यांदाच लाईव्ह आलेले आहे तर मी नक्की उद्या दाखवील आणि उद्या पण लाईव्ह येईल. हाय लक्ष्मी. हाय.
खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलवर सगळ्यांचं. माझी बहीण ताई. हो, मी बहीणच आहे सगळ्यांची, कारण की मला कमेंट पण खूप छान छान करता, त्याच्यामुळं मला आणखी उत्साह येतो व्हिडिओ बनवायला आणि त्याच्यामुळंच माझा उत्साह वाढलेला आहे की मी पण ब्लॉगिंग करणार आहे, कारण की मला कोणीच वाईट कमेंट करत नाही. खूप छान छान कमेंट असतात मला. जय शिवराय, जय भीम. हो, जय रोहिदास. प्लीज ताई दाखवा ना. बरं. आणि आज आहे एकनाथ षष्टी, तर एकनाथ षष्टीचं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, कारण की पैठणला खूप मोठं हे असतं आज. ताई आपलं गाव कुठलं आहे? तर माझं गाव आहे ना तर फुलंब्री तालुक्यातलं आहे, तर राहायला मी संभाजीनगरला आहे. तुम्ही मुंबईला या की. हो नक्की, आम्ही मुंबईला मागं पण आलो होतो आणि एखाद्या वेळेस नंतर परत पण येऊ, कारण की आमचे पाहुणे पण राहतात, तर आम्ही मुंबईला येत असतो फिरायला. एक दोन वर्षानंतर का होईना येत असतो. मी ताई नाही, मी एक बारा वर्षाचा मुलगा बोलतो, कारण की फोटो तर तिथं आईचा दिलेला आहे ना. तुमच्याशी मुली बनवून बोलण्यास मला माफ करा. असं कसं रे दादा माफ करू तुला, असं बोलत नाही जायचं ना मग. दा ताई दाखवा ना ग पण. एक मिनिट पिलू थांब एक मिनिट. पिलू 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 चल इकडं. एक मिनिट मी आवाज बंद करते. पिलू एक मिनिट. माझं बाळ.